आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकार्य न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
खासदार राजू शेट्टी यांनी 10 वर्षात काम केलं नाही, रोजगार हमी कामावर जावं, नामदार सदाभाऊ खोत यांनी फटकारलं. शिरोळ दौऱ्यावर आलेल्या कृषी पणन मंत्री नामदार सदाभाऊ खोत यांनी खासदार राजू शेट्टी करत असलेल्या आरोपांचा आपल्या खास शैलीत पलटवार केला. जयसिंगपूर येथील राजर्षी शाहू औद्योगिक वसाहतीमध्ये नामदार खोत यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी पत्रकारांनी खासदार राजू शेट्टी हे आपण केवळ आश्वासनच देता, काम काहीच करत नाही असा आरोप केलाय. त्यावर प्रतिक्रिया विचारली. यावर बोलताना नामदार खोत म्हणाले, ते 10 वर्ष खासदार होते पण काम काहीच केलं नाही. त्यांनी संधी गमावली, त्याचं दुःख त्यांना जास्त होतंय. आम्ही काम करतोय, जी कामं सुरू केली आहेत त्या ठिकाणी रोजगार हमीवर त्यांनी कामाला यावं, आम्ही काम देऊ असा पलटवार करत नामदार खोत यांनी खासदार राजू शेट्टींना चांगलंच फटकारलं.
नाही, मी या ठिकाणी आता आलेलो आहे. ते कामाचे उद्घाटन आम्ही करत आहोत, नव्यानं कामं मंजूर करत आहोत. दुर्दैव आहे की जे 10 वर्ष खासदार होते त्यांना ही कामं करता आली असती, पण त्यांनी ती कामं केली नाहीत आणि ती त्यांची संधी त्यांनी गमावलेली आहे.
MIDCत आले MIDCत आल्यात आता.
त्याचं दुःख आता त्यांना जास्त होतं.
हा, एक तास पाहिजे.
मला वाटतं की आम्ही नुसत्या घोषणा करतोय असं जर त्यांना वाटत असेल तर आम्ही जी कामं सुरू केलेली आहेत त्या कामावरती रोजगार हमीचे मजूर म्हणून ते जर कामाला आले तर निश्चितपणानं आम्ही त्यांना काम देऊ.
यावेळी अशोक माने, विठ्ठलराव नाईक निंबाळकर, अनिलराव यादव, धनाजी जगदाळे, विजय भोजे, राजवर्धन नाईक निंबाळकर, मुकुंद गावडे, आप्पालाल चिकोडे, पृथ्वीराज यादव, अरविंद माने, अविनाश टारे, सुरेश रेडेकर, आबा जाधव, आकाश राणे, दयानंद जाधव यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी जयसिंगपूरहून ऋषिकेश बावचे.